बुवांची गवळण. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का माझ्या भीमराया, सांगा पुढारी होईल का? म्हणून बुवा काय म्हणाले? गोकुळामध्ये ही गडबड, शिंक्यात लोणी राहिला धड, रोज खाऊन जातोय चोर, कोण आहे हा हरामखोर, निघाला नंदाचा हा पोर. म्हणून बुवांची नुसती बडबड आहे, बुवांची नुसती बडबड आहे. ह्याव करीन त्याव करीन. बुवा बरंच म्हणून गेलेले आहेत की दुसऱ्या बारीत ह्याव करीन, बरोबर ना? बुवा सोडणार नाही, कारण बुवा म्हणाले ख्यातनाम शाहीर लोकशाहीर दत्ताजी गराट्यांचे सुपुत्र आहेत बुवा, त्यांना साजेशी आणि या आया बहिणीची मान खाली जाणार नाही अशी बारी करून जाईल. म्हणून कटिंग बघा बुवा. नुसतीच तुझी ही बडबड, अरे काळजात होते तुझ्या धड धड, रोज खाऊन जातोय चोर. काय म्हणतोय? नुसतीच तुझी ही बडबड, काळजात होते तुझ्या धड धड, आज लावून बघ ग जोर. श्रीकृष्ण काय म्हणतोय? आज तुम्हाला पकडून दाखवणार ना, पेंढ्या सुदामांना घेऊन नाही तुझ्या घरात येऊन दही दूध खाऊन गेलो, तुला लावायची तेवढी ताकद लाव. म्हणून आज लावून बघ ग जोर, हा सांगतो यशोदेचा ग पोर. बुवाना शास्त्रातच कटिंग आहे ना, कारण आजची बारी कालची बारी बघाल ना तुम्ही, कालची बारी राजापूर मधली जाम तापलेली, पण आज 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 म्हटलं नाही तसं करायचं. म्हणून हा सांगतो यशोदेचा पोर, आज आज पानकर बुवा तुमच्या जीवाला लावणार घोर. नुसतीच तुझी ही बडबड, काळजात होते तुझ्या धड धड, आज लावून बघ ग जोर. हा सांगतो यशोदेचा पोर, हा सांगतो यशोदेचा पोर, हा सांगतो यशोदेचा पोर, तुझ्या जीवाला लावणार घोर. हा सांगतो.
यशोदेचा पोर, तुझा मी जीवाला लावणार दोर. आज सांगतो यशोदेचा पोर, तुझा मी जीवाला लावणार दोर. आणि बुवांना एक सुंदर प्रेमाचा विषय देतो गवळणीचा. देऊ ना प्रेमाची गवळण, देऊ ना, देऊ प्रेमाची गवळण का? तुम्ही कंटाळला आहे? कंटाळला नाही ना? उडव, कारण आयोजकांनी सांगितलं नाही कमराच्या खालचं काय बोलायचं नाही, बरोबर ना? आया वहिनींची मान मर्यादा राखून या ठिकाणी भारी करणार. प्रेमाची गवळण हवे का कशी हवे, तुमची मर्जी. बघा आयोजक, जरासं जरासं गरम करू, जरासं करू, तुमच्या मर्जीनं, हा, तुमच्या मर्जीनं. जरासं करू बुवाला गरम? नको नको मग नको. हा, म्हणून ज्याच्यामुळे तुझी मान वर, त्यानं साऱ्यांचं केलंय बर. हा निळा हातात झेंडा धरा, जा जाऊन जगाला सांग जा, बापू माझा खरा, रामजी आंबेडकर. बघा, बुवांना सुंदर सुंदर गवळण देतोय. चंद्राच्या छायेत आज वेगळीच बात आहे, शीतल चांदण्यांची त्यात साथ आहे, आपल्या मिलनाची ही सुहानी रात आहे, आणि त्या रातीत पारकर बुवा, या गराटे बुवाची तुमच्यावर प्रेमाची बरसात आहे. माझ्या मनाच्या फुलपाखरा, गाली लाजून हसता जरा, तुझ्या पुढं फिकी अप्सरा, मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. श्रीकृष्ण काय म्हणतोय? अगं राधे, माझ्या मनातला तू फुलपाखरू आहेस, बरोबर ना? तू जेव्हा लाजून गालामध्ये हसतेस ना, तेव्हा त्या स्वर्गातल्या अप्सरेसारखी वाटतेस. म्हणून माझ्या मनाच्या फुलपाखरा, खरा, गाली लाजून हसता जरा, तुझ्या पुढा फिकी अप्सरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. ये क्या बात! क्या बात! माझ्या मनाच्या फुलपाखरा, गाली लाजून हसता जरा. माझ्या मनाच्या फुलपाखरा, गाली लाजून हसता जरा. तुझ्या पुढा फिकी अप्सरा, तुझ्या पुढा फिकी अप्सरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. पासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. प्रेमाचे हे वेड माझ्या लावून जीवाला, खुणावते प्रीत तुझी क्षणोक्षणाला, खुणावते प्रीत तुझी क्षणोक्षणाला, खुणावते प्रीत तुझी क्षणोक्षणाला. ओ ठाव घेतला तू भूल पडली मनाला, ठाव घेतला तू भूल पडली हृदयाला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव वेडावला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव वेडावला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव वेडावला. कसं समजेना राधे तुला माझ्या मुरलीचा इशारा, कसं समजेना राधे तुला माझ्या मुरलीचा इशारा, जीव व्याकुळ झालाय पुरा, जीव व्याकुळ झालाय पुरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा.
जुळली ही राधू आणि मैनेची प्रीत, बसलो मी तुझ्या काळजाच्या गाभाऱ्यात, बसलो मी तुझ्या काळजाच्या गाभाऱ्यात. चांदण्या या राती प्रीत जुळली मनात, चांदण्या या राती प्रीत जुळली मनात, एक रूप होऊ आपण दोघे या क्षणात. सांगतो प्रीतीच्या माझ्या फुला, माझा जीव हा गहिवरला. सांगतो प्रीतीच्या माझ्या फुला, माझा जीव हा गहिवरला. तुझ्या विना मी ग अपुरा, तुझ्या विना मी ग अपुरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. ओ माझ्या मनाच्या फुलपाखरा, गाली लाजून हसता जरा. माझ्या मनाच्या फुलपाखरा, गाली लाजून हसता जरा. तुझा गुढा प्रीती अप्सरा. मनापासून सांगतोय राधे तुझा मी प्रियकर आहे खरा. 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 या ठिकाणी.